नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कुख्यात गुंड बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीच्या अडचणी वाढल्यात. आयुष कोमकर खून प्रकरणात अटक झाल्यानंतर आता त्यांच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली असून या प्रकरणातील 5 फरार आरोपींचा शोध सुरू आहे. शिवाय आरोपींच्या अनधिकृत बांधकामांवर सुद्धा कारवाई होणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पुणे महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर 5922 हरकती आणि सूचना आल्यात. या हरकतींवर आजपासून सुनावणीला सुरुवात झाली असून बालगंधर्व रंगमंदिरात राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर सचिव व्ही राधा यांच्यासमोर ही सुनावणी प्रभागानुसार पार पडते. हिंसाचार, हुंडाबळी, ॲसिड हल्ल्यांसारख्या संकटात सापडलेल्या महिलांसाठी सखी वन स्टॉप सेंटर हा एक मोठा आधार बनलाय. केंद्र सरकार पुरस्कृत आणि जिल्हा महिला व बाल विकास विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या या योजनेतून पीडित महिलांना सर्व मदत एकाच ठिकाणी मोफत दिली जात असल्यानं महिलांनी समाधान व्यक्त केलंय. राईट टू एज्युकेशन म्हणजेच RTE कायद्याअंतर्गत उपलब्ध असलेल्या एकूण जागांपैकी पुणे जिल्ह्यात तब्बल 2630 जागा या शैक्षणिक वर्षाला 2 महिने उलटूनही रिक्त आहेत. संपूर्ण राज्यात ही संख्या 20,000पेक्षा जास्त आहे. तर शाळा आणि पालक यांच्यातील ताळमेळ नसल्यामुळेच ही परिस्थिती उद्भवली असून या रिक्त जागांचं पुढे काय होणार हा प्रश्न आता उपस्थित झालाय. पंढरपूर महाड राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणामुळे भोर तालुक्यातील सुमारे 500 शेतकऱ्यांची 100 हेक्टर जमीन बाधित होतीये. सरकारने भूसंपादनासाठी योग्य प्रक्रिया न करता, मोबदला व पुनर्वसनाची कोणतीही तरतूद न करता थेट शेतकऱ्यांच्या जमिनीतून रस्त्याचं बांधकाम सुरू केल्यानं नाराज झालेल्या शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलंय. त्यावर जिल्हाधिकारी यांनी लवकरच संयुक्त बैठक घेण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय. पुणे महानगर परिवहन महामंडळाने शिस्तबद्ध बनवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून आता PMP मधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कामावर असताना गणवेश आणि ओळखपत्र घालणं अनिवार्य करण्यात आलंय. याचंच उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असून प्रत्येकी 500 रुपयांचा दंड आकारला जाईल अशा सूचना सर्व विभाग प्रमुख आगार व्यवस्थापकांना देण्यात आल्या. पुणे बाजारात मिरचीची आवक वाढल्यामुळे हिरव्या मिरचीच्या दरात मोठी घसरण झाली. गेल्या आठवड्यात 60 ते 80 रुपये किलोनी विकली जाणारी हिरवी मिरची आता घाऊक बाजारात केवळ 20 रुपये तर किरकोळ बाजारात 40 रुपये किलोनी मिळते. यामुळे मिरची उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पादन खर्चही निघत नसल्यानं ते संकटात सापडलेत. घरातील किरकोळ वादामुळे पुण्यातील एका दाम्पत्याला तब्बल 4 वर्षे वेगळं राहावं लागलं होतं. पण आता समुपदेशक शानूर शेख यांच्यामुळे या वादावर तोडगा निघाला असून न्यायालयात पोहोचलेलं हे प्रकरण सामंजस्याने मिटलंय. तर समुपदेशकांनी दोघांनाही त्यांच्या चुका लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय.
मूल होण्याच्या आशेने एका महिलेची फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबाला सहकारनगर पोलिसांनी अटक केली आहे. गिरीश सुरवसे असे आरोपीचं नाव असून त्याने महिलेकडून पूजा आणि अघोरी विद्येच्या नावाखाली पैसे व दागिने घेत तब्बल 3,15,000 रुपयांची फसवणूक केल्याचा उघड झालाय. तर पीडित महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय. मुलगी झाली नाही म्हणून पत्नीसोबत सातत्याने भांडण करून तिचा गळा दाबून खून करणाऱ्या पतीला न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. वडगाव मावळचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश DK Anubhule यांनी हा निकाल देताना खटल्यातील परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे 8 साक्षीदारांची साक्ष नोंदवून आरोपीला दोषी ठरवलंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.